नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया. आपल्या जीवनातील प्रत्येक कार्याची सुरुवात करतो तेव्हा आपण गणपती बाप्पाचे पहिले नाव घेतो. आज आपण ऐकूया गणपती बाप्पाचे काही अनमोल सुविचार. कोणत्याही नवीन वस्तूची सुरुवात आपण गणपतीचे नाव घेऊन करतो. बाप्पाचा आशीर्वाद आपल्यावर राहू द्या असे आपण गणपती बाप्पासमोर आपली मनोकामना व्यक्त करतो. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, यश येवो. बाप्पाचे नाव घेऊन कामाला सुरुवात केल्याने सर्व विघ्न दूर होतात. गणपती बाप्पा आपल्याला शिकवतात, संयम ठेवा, यश नक्की मिळेल. आणि गणपती बाप्पाचे स्मरण केल्याने यशाची दारे आपोआपच उघडतात. प्रार्थना शब्दांनी नाही तर हृदयाने व्हायला पाहिजे, कारण देव त्यांचे ऐकतात ज्यांना बोलता येत नाही. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता, जो आपल्या जीवनातील अडचणी दूर करतात आणि आपल्याला दिशा दाखवतात. गणपती बाप्पा हा सर्वांचा लाडका बाप्पा आहे. त्यांचा मंत्र म्हटल्यावर आपल्याला मनशांती मिळते व आपले अडथळे दूर होतात आणि आपला आत्मविश्वास वाढतो. गणपती बाप्पाची आपल्यावर खूप कृपा असते, म्हणून आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता असे म्हणतो. बाप्पाचे हे सुविचार आपल्याला जीवनात दिशा देतात व प्रेरणा, ज्ञान देतात. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. गणपती बाप्पा मोरया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.